स्वारगेट एस टी डेपोत उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला. पहाटे साडेपाच वाजता घडलेली ही घटना उघडकीस कशी आली? नेमकं तरुणीसोबत काय घडलं? एस टी डेपोत पार्क केलेल्या शिवशाही बसमध्ये नेमकं काय घडलं? हा संतापजनक प्रकार नेमका कोणी केला? आरोपी नेमका कोण आहे? पीडित सव्वीस वर्ष तरुणीने सांगितलेला घटनाक्रम नेमका काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि टाइम्स नाऊ मराठीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते.
पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये.
पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेलं स्वारगेट एस टी स्टँड. याच एस टी स्टँडमध्ये एक सव्वीस वर्षांची मुलगी पहाटे आली. तिला फलटणला जायचं होतं, त्यासाठी ती निघाली खरी, पण तिच्यासोबत एस टी स्थानकात जे घडलं ते ऐकून काळजाचा थरकाप उडेल. पीडित तरुणी एस टी डेपोवर बसची वाट पाहत होती. इतक्यात तिला संशयित आरोपी असलेल्या दत्तात्रय गाडे याने गाठलं. फलटणला जाणारी शिवशाही बस दुसरीकडे लागल्याची खोटी माहिती त्याने पीडित तरुणीला दिली. सव्वीस वर्षाच्या तरुणीने प्रश्न विचारल्यानंतरही तो तिला स्वारगेट डेपोत पार्क असलेल्या एका शिवशाही बसजवळ घेऊन गेला. पीडित तरुणी एस टी डेपोवर बसची वाट पाहत होती. आरोपीने फलटणला जाणारी बस असल्याचं भासवत तरुणीला सोलापूर स्वारगेट बसजवळ आणलं. वास्तविक ज्या बसमध्ये हा सगळा प्रकार घडला ती शिवशाही बस ही स्वारगेट एस टी डेपोच्या प्लॅटफॉर्मपासून दूर उभी होती. ती बंद होती, तरीही तीच बस असल्याचं भासवत दोन तीन वेळा पुन्हा पुन्हा तो तिला तेच सांगत राहिला. शिवशाही बसच्या लाईट बंद होत्या. तरुणीला शंका आली. तिने पुन्हा विचारणा केली. अखेर तूच आत जाऊन पहा असं म्हणत संशयित आरोपीने तरुणीला बसच्या आत जायला भाग पाडलं. पीडित तरुणी बसच्या आत शिरताच नराधमाने तिच्यावर अतिप्रसंग केल्याचा आरोप करण्यात आला. प्लॅटफॉर्मपासून बस दूर उभी होती. वेळ पहाटेची होती. या बसच्या आसपास कुणीही नव्हतं, त्यामुळे कुणाची मदत मागण्याची संधीही पीडितेला मिळाली नाही. पीडितेवर बलात्कार करून आरोपी नंतर त्याच्या घरी निघून गेला असंही सांगण्यात येतंय. दरम्यान यानंतर पीडितेने पोलीस स्टेशन गाठलं आणि आपल्यासोबत घडलेला थरारक घटनाक्रम सांगितला. तेव्हा हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून घेतला. पीडितेच्या आरोपांवरून पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली. स्वारगेट डेपोतले सीसीटीव्ही चेक केले. त्यानंतर संशयित आरोपी असलेला दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचं समोर आलं.
शिरूर आणि शिक्रापूर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध आधीच गुन्हे नोंद असल्याचं वृत्त समोर आलंय. पोलिसांनी दत्तात्रयचं घरही गाठलं, पण तिथून तो फरार झाल्याचं समोर आलं. आता पोलिसांची पथकं त्याच्या मागावर आहेत. आरोपीचा शोध सुरू आहे, पण तोपर्यंत या थरकाप उडवणाऱ्या घटनेनं पुणे हादरून गेले. पण या घटनेनं अनेक प्रश्न अधोरेखित केलेत. बस स्थानकातल्या सीसीटीव्हीत बस दिसते, पण कुणाचंच लक्ष कसं आणि का गेलं नाही? पार्क केलेली शिवशाही बस लॉक का केलेली नव्हती? पुण्यात शिकण्यासाठी, नोकरीसाठी राहणाऱ्या तरुणींच्या सुरक्षेबाबत कुणीच गंभीर नाही का?
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते. पंधरा वर्षांपूर्वीच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे. दहा बारा वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन, इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. या सगळ्या संबंधाने पुण्याच्या पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावेत अशी अपेक्षा आहे.
काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही immediate C C T V footage काढलेले आहेत तिथले. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करतायत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे.
स्वारगेट बस डेपोत घडलेली सकाळची ही संतापजनक घटना अनेक सवाल उपस्थित करणारी तर आहेच, पण ज्या पुण्यात मुलींवर दिवसाढवळ्या कोयत्याने हल्ले होतात, शिवशाहीत अतिप्रसंग केले जातात, त्या पुण्यात मुलींची सुरक्षा रामभरोसेच आहे असं तुम्हालाही वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असे प्रसंग टाळायचे असतील तर नेमकं काय करण्याची गरज आहे हे देखील सुचवायला विसरू नका.